आज दिल्लीमध्ये मित्रांनो आलेलो आहे. दिल्ली खरंच दिल्ली दिल वालो की है. दिल्लीमध्ये वेगळ्या वेगळ्या गोष्टी पाहण्यासाठी आहेत. आज दिल्लीमध्ये आमचा पहिलाच दिवस आहे आणि पहिल्याच दिवशी या ठिकाणी संपूर्ण कुतुब मिनार पाहण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. मित्रांनो, आत्ता आम्ही दिल्लीमध्ये आहोत आणि दिल्लीच्या कुतुब मिनारमध्ये दिल्लीचा कुतुब मिनार पाहण्यासाठी हे तिकीट घेऊन आतमध्ये प्रवेश करावा लागतो आणि आपण आता थोड्याच वेळात पाहूया. आणि दिल्लीमध्ये सुरुवात टोकन घेऊन कुतुब मिनार या ठिकाणी सगळेजण आता प्रवेश करणार आहोत आणि लवकरच तुम्हाला अख्खा कुतुब मिनार आम्ही सगळे थोड्याच वेळात दाखवणार आहोत. चला. आपल्याकडे सगळं असतं, पण वेगळ्या वेगळ्या गोष्टी वेगळ्या वेगळ्या शहरात जाऊन पाहायच्या असतात, कारण पर्यटन आणि वेगळा आनंद चांगला असतो. आणि हा कुतुब मिनारचा प्रवेशद्वार, या ठिकाणी आपण आतमध्ये जाणार आहोत. कुठेही ते टेंबा फिरू नका. तुझा इथे आणि तू आमचं शूट कर. दे त्यांना टोकन.
Thank you.
हा, इकडे इकडे प्रशांत, तुला पाठवले कशाला?
आमचे अध्यक्ष.
क्या बात आहे, वा वा.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
मित्रांनो नमस्कार. आम्ही सगळे आता कुतुब मिनारच्या आतमध्ये प्रवेश केलेला आहे. बरीच पर्यटक मंडळी या ठिकाणी आहे आणि आमची सगळी विद्यार्थी मित्रमैत्रिणी या ठिकाणी कुतुब मिनार काय आहे, कुतुब मिनार कशासाठी या ठिकाणी आहे, तो किती उंच आहे हा दाखवण्याचा प्रपंच आहे. आणि आता थोड्याच वेळात तुम्हाला, चला ना तुम्ही पण, यांना पण दाखवा 2 मिनिट. हा, चला कट कर. कुतुब मिनार याचा इतिहास खरं तर जाणून घेतला पाहिजे. इतिहास ज्यांना माहीत असतो किंवा जे इतिहास घडवतात ते इतिहास कधीच लिहित नाहीत आणि ज्यांनी कधीच इतिहास लिहिला नाही ते इतिहास घडवण्याचा प्रयत्न करतात. आणि हाच तो कुतुब मिनार या ठिकाणी आपण पाहू शकता.
कशा पद्धतीनं या कुतुब मिनारची संपूर्ण परिसराची रूपरेषा या ठिकाणी दिलेली आहे. कुतुब मिनार व मध्ये काय काय आहे त्याची संपूर्ण इत्थंभूत माहिती. कव्वतुल इस्लाम मस्जिद और लोह स्तंभ कुतुब मिनार ही सगळी माहिती या ठिकाणी यथोचित देण्याचा प्रपंच आहे. Braille map of Qutub Minar. आज दिल्लीमध्ये मित्रांनो आलेलो आहे. दिल्ली खरंच दिल्ली दिल वालो की है. दिल्लीमध्ये वेगळ्या वेगळ्या गोष्टी पाहण्यासाठी आहेत. आज दिल्लीमध्ये आमचा पहिलाच दिवस आहे आणि पहिल्याच दिवशी या ठिकाणी संपूर्ण कुतुब मिनार पाहण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आणि आमच्या आजच्या दिल्लीतल्या पहिल्या दिवसाची सुरुवात कुतुब मिनार पाहण्यासाठी आम्ही घालवत आहोत. आणि अतिशय सुंदर या ठिकाणी लोकांची संख्या पण भरपूर आहे. कुतुब मिनार किती मोठा आहे, कुतुब मिनार कसा आहे, कुतुब मिनार कशा पद्धतीनं उभा आहे हे आपण पाहू शकता. कुतुब मिनार उंचच उंच या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न आपण करण्याचा प्रयत्न. खूप जुनं बांधकाम आहे, खूप उंच बांधकाम आहे. त्याचा इतिहाससुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करूया. कुतुब मिनारची ही आतली बाजू आहे आणि या ठिकाणी कुतुब मिनारच्या त्या सगळ्या वेगळ्या वेगळ्या गोष्टी, वेगळं वेगळं बांधकाम या ठिकाणी आतमध्ये पाहण्यासाठी आपण प्रयत्न करूया. खरं तर दिल्लीत पाहण्यासारखं वेगळं वेगळ्या बऱ्याच गोष्टी आहेत. दिल्लीत पाहण्यासारखं वेगळं वेगळं सगळं जुनं सौंदर्य या ठिकाणी आपण पाहू शकतो. दिल्लीमध्ये जर वेगळं काही गोष्टी पाहायच्या असतील, जर वेगळ्या सगळ्या गोष्टी अनुभवायच्या असतील तर आपण या सगळ्या गोष्टीचा चांगला आनंद घेतला पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपण पाहू शकतो. ते आमच्या प्रिन्सिपल मॅडम आहेत, घोलप मॅडम, वानेरे सर आहेत आणि या सगळ्या गोष्टी आपण यांच्याच नेतृत्वाखाली आम्ही हे सगळं पाहायला आलेलो आहोत. आणि हे सगळं जुन्या कलाकृती आपण ठिकाणी पाहूयात.
मुस्लिम राजे महाराजे राजवाडे, त्यांचं हे बांधकाम आणि त्यांच्या वेगळ्या वेगळ्या कलाकुसरी. खरं तर हा मोगलांचा, निजामांचा किंवा त्याच्यानंतर जे जे मुस्लिम राजे महाराजे सरदार होते त्यांचा हा सगळा इतिहास आहे आणि तो इतिहास त्या लोकांनीही जतन करून ठेवला नाही. आणि दिल्लीकडं महाराष्ट्रातून मराठ्यांचं ज्यावेळेस सगळी सरदार दिल्ली जिंकण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेतृत्वाखाली येत होती, दिल्ली झाली दिनवाणी, दिल्ली शाहीचे झाले पाणी, हा इतिहास याच महाराष्ट्रातला आहे आणि तो महाराष्ट्रातून दिल्लीच्या तख्तापर्यंत येण्याची हिंमत ही फक्त महाराष्ट्रात आहे आणि होती, परंतु ती नंतर राहिली नाही ही गोष्ट वेगळी. परंतु ती परत एकदा उमेद सध्याच्या राज्यकर्त्यांनी तरी ठेवली पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आज आपण दिल्लीमध्ये आहोत. आपण कुतुब मिनार पाहायला आलो. याच दिल्लीनं मोगल पाहिले, निजाम पाहिले, मुस्लिम सगळे सरदार राजे महाराजे पाहिले, परंतु या दिल्लीला वाकवण्याची ताकद फक्त या भारतामध्ये एका राज्यामध्ये होती, तो म्हणजे महाराष्ट्र. आणि ज्या राजानं या दिल्लीला सुद्धा गदागदा हलवण्याचा प्रयत्न केला तो राजा म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. कितीही मुस्लिम सरदार आले, किती गेले, कितीही लढले, या भारताला स्वतःला गिळून ठेवण्याचं किंवा आपल्या हातामध्ये या सगळ्या भारताची सूत्र, संपूर्ण देशाची सूत्र ठेवण्याचा प्रयत्न केला, परंतु एकमेव अद्वितीय राजा असा होता ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी सगळ्या शाह्या याच आपल्या सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये महाराष्ट्राच्या मातीमध्ये पालथ्या घालण्याचा प्रयत्न केला. मग इकडून अकबराचं लक्ष होतं, तिकडून निजामाचं होतं, औरंगजेब असेल, सगळे सगळे जे कुणी होते ते फक्त महाराष्ट्र आमच्या ताब्यात असला पाहिजे अशी त्यांची इच्छा होती. परंतु छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, त्यांचे मावळे असतील, यांनी शक्यतो महाराष्ट्राचा जो मुलूक आहे, दख्खनचा जो प्रदेश आहे तो कधीच जिंकू दिला नाही, सह्याद्री कधीच झुकली नाही. आज परत एकदा तो इतिहासाचा उजाळा पाहत असताना सगळं बेचिराग झालं. मी म्हणजे सांगू इच्छितो, हे सगळं दाखवत असताना सगळं बेचिराग झालं, परंतु आमची सह्याद्रीची पर्वतरांग सुद्धा आजही इतिहासाचे उजाळे देते, आजही इतिहास सांगण्याचा प्रयत्न करते. तुमचे दगड गोटे, तुमचं हिंसक जे काही राज्यकारभार होता, तुम्ही लुटायला आले होते, तुम्ही जिंकायला आले होते, तुम्ही ताब्यात घ्यायला आले होते, परंतु आमचा एक मावळा हजारो शिवाजी बनून इथल्या तुमच्या सगळ्या मोगलशाह्या पालथ्या घालण्यासाठी प्रयत्न करत होता. इतकी ताकद त्या काळच्या मावळ्यांमध्ये होते. आज आत्ताचे सगळे राजकीय युद्ध, आज सगळे भांडणारे लढणारे सगळे वेगळ्या वेगळ्या पक्षात आहेत. त्यापूर्वी मावळे लढत होते, आज राजकारण कावळ्यांचं आहे. इतिहास घडवलाय मावळ्यांनी, तो लिहिला नाही. ज्याने कुणी इतिहास लिहिला तो वेगळ्या पद्धतीनं सांगितला गेला. आमच्याच इतिहासाचं भांडवल करून आमचा इतिहास वेगळ्या पद्धतीनं मांडला गेला, परंतु मावळ्यांनी जो इतिहास जपून ठेवला, मावळ्यांनी जो इतिहास घडवला, आज सुद्धा या महाराष्ट्राला प्रेरणा देण्याचं काम करतो. आणि त्या महाराष्ट्राच्या मातीतून या ठिकाणी आम्ही दिल्लीचं परत एकदा तख्त काय असतं ते पाहण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. अजून बऱ्याच गोष्टी दाखवणार आहे. 7-8 दिवस दिल्लीमध्ये आहे. सुरुवात इथून केलेली आहे आणि शेवट सुद्धा इथंच करूया. धन्यवाद. खरं तर जुन्या ऐतिहासिक कलाकृती, जुन्या मुस्लिम सरदारांनी काही असेना, मुस्लिम द्वेषापोटी बरीच लोक राजकारण करतात, समाजकारण करतात, परंतु 300, 400, 500 वर्षाचा इतिहास, हजारो वर्षाचा इतिहास, त्या इतिहासाची पानं ज्यावेळेस आपण पाहतो त्यावेळेस त्या कलाकृतींच्या नजरेतून पाहिली गेली पाहिजेत. नजर कलाकारांची असते, नजर विचारांची असते, परंतु ज्यावेळेस हे सगळं घडवलं जातं त्यावेळेस घडवणारी माणसं किती पोटतिडकीनं हे सगळं घडवतात, उभं करतात. याच मातीमध्ये ताजमहल सुद्धा उभा आहे आणि याच मातीमध्ये हे सगळं ज्या काही कलाकृती आहेत त्या पाहण्यासारख्या असतात. तो ऐतिहासिक वारसा आपण पाहिला पाहिजे. ढासळलेली दिल्ली पाहिजे का? उद्ध्वस्त झालेली दिल्ली पाहिजे? उद्ध्वस्त झाली, बेचिराख झाली, झाली दिल्ली पोरकी. इतिहास आमचा सह्याद्रीचा, तो सांगतोय, तो ऐकतोय, तो बोलतोय, तो सांगतोय की या दिल्लीला जिंकणारा तोच सह्याद्रीच्या पर्वतरांगामधला एक राजा होता, जो आजही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, आजही प्रत्येक गावखेड्यातून त्या राजाचं लक्ष फक्त आणि फक्त या दिल्लीकडं आहे. ही उद्ध्वस्त झालेली दिल्लीची माती परत एकदा जिंकण्यासाठी महाराष्ट्राच्या प्रत्येक घराघरात सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये तो भगवा फडकतो आहे. म्हणून सन्मानानं बोलतात, जय जिजाऊ, जय शिवराय.
Mosque actually, it's just a statue, nothing.
And what was the purpose? Not pillar. What was the purpose?
There are steps in between which we can't able to like go up there.
Why?
Actually, just because there was an accident happened, due to which.
But normally it's, you can go up.
There are steps. Yes, we can go up till that top. But now it is not possible.
So it is only like
It's only, yes. There's no
And this is like it was like What was the purpose of this everything here?
काकू, हिला बी घेऊन जावा तिकडे.
Purpose of?
Like this, why it built? It was like
Actually, Mughal emperors loved Delhi, na? That's why they have built this as their nothing else. It's not a big like it's very new and
Thank you. Bye bye.
हिला बी घेऊन जावा तिकडे.
बर.
अलाई मिनार.
पहिल्यापासून परत एडिट करा.
मित्रांनो, हा आहे अलाई मिनार. अल्लाउद्दीन खिलजी, ज्यांनी या देशातले, महाराष्ट्रातली सुद्धा बरीच काही मंदिरं सुद्धा बेचिराग केली असं म्हणतात. आणि याच ठिकाणी दिल्लीमध्ये 24.5 मीटर उंचीची किंवा त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त मोठी मस्जिद बांधायची. त्याचा असा भ्रम होता की या देशावर दहशत निर्माण करायची, या देशावर आपली हुकूमत गाजवायची, परंतु इतरांचं मंदिर पाडून स्वतःची नवीन इमेज तयार करायची. परंतु त्याला ते करता आलं नाही, ही गोष्ट वेगळी. साधारणतः 1296 ते 1316पर्यंत हा त्याचा संपूर्ण प्रपंच चालला. परंतु ती सगळी आणलेली जी दगडं होती, जी वेगळी वेगळी मंदिरं उद्ध्वस्त केलेली होती, तो हाच असा ढिगारा आहे जो आज उद्ध्वस्त जरी झालेला असला तरी आपण छोटे मोठे जी काही दगडं पाहतोय, प्रत्येक चिरा हा वेगळा वेगळा आहे. ती कुठल्या ना कुठल्या तरी अवशेषाचा आहे. खरं तर भारताच्या कानाकोपऱ्यातून ज्यावेळेस सगळ्यांचं दिल्लीकडं लक्ष होतं, त्यावेळेस दिल्लीत बसून अल्लाउद्दीन खिलजी असेल किंवा त्याचे इतर कोण सगळे सोयरे असतील, सगळ्या देशामध्ये, वेगळ्या वेगळ्या राज्यामध्ये आणि खास करून महाराष्ट्राकडे सुद्धा लक्ष होतं. तेच हे ठिकाण, त्या ठिकाणाहून आपण चर्चा करतोय.